सोलापूरमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. सोलापूर येथील प्रसिद्ध निवेदका श्वेता हुल्ले यांच्यावर मोठा कठीण प्रसंग बेतला. श्वेता यांनी फेसबुक पोस्टमध्ये म्हटलंय की साधारण आठ ते दहा दिवसांपूर्वीची घटना आहे. माझी आई, भाऊ, त्यांची लहान साडेतीन वर्षाची मुलगी आणि भावाचे दोन मित्र अंदूरजवळील चिवरी महालक्ष्मीच्या मंदिरात दर्शनासाठी गेले होते. दर्शन करून सोलापूरकडे येत असताना साधारणतः भर दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास इटकळ गावच्या पुढे सोलापूरच्या दिशेने एक किलोमीटर अंतराच्या हायवेवर गाडी पुढे गेली असताना एक उंच काळाकुट्ट भयंकर दिसणारा माणूस रस्त्याच्या मधोमध हातामध्ये भला मोठा जॉड रॉड घेऊन आमच्या गाडीच्या अगदी समोर येऊन गाडी अडवत येऊन उभा राहिला. गाडी भाऊ अनिल ड्राईव्ह करत होता. त्यानंतर त्याला पाहिल्यानंतर भावाला प्रचंड भीती वाटली. त्याला लक्षात आले की हा माणूस आता आपल्याला अडवून लुटमार करणार. तो गाडी तसाच चालवत पुढे निघाला, पण नवीन वाहन असल्याने त्यात असलेल्या नवीन फीचरमुळे ती व्यक्ती समोर आल्यामुळे अचानक जोरात ब्रेक लागून गाडी जागेवर थांबली. गाडीचा स्पीड खूप जास्त होता, तेवढ्याच जास्त स्पीडमध्ये गाडी जागेवर थांबली. त्यामुळे गाडीत बसलेल्या बाळाला, आईला वगैरे थोडा मार लागला. लागलीच तो दरोडेखोर समोरच्या बोनेटवर काच फोडण्यासाठी म्हणून चढला आणि त्याने आजूबाजूला शेतात लपलेल्या त्याच्या साथीदारांना आवाज देऊन बोलवले. लगेच शेतामध्ये लपलेले सहा ते सात दरोडेखोर हातामध्ये चाकू, कुऱ्हाड, तलवारी आणि रॉडसारखी भयानक शस्त्र घेऊन गाडीवर हल्ला चढवू लागले. मोठा दगड घेऊन मागच्या सीटवर माझी आई बसली होती. तिने तिच्या साईडला काचेवरती त्यांनी टाकला, पण काच फुटली नाही. त्यामुळे ते आणखीन जास्तच चवताळले. त्या रोडवर पुढे आणि पाठीमागे साधारणतः एक किलोमीटरपर्यंत तरी कुठलीच गाडी किंवा कोणतेच वाहन तिथं नव्हतं. मात्र आम्ही सोलापूरच्या दिशेने निघालेलो होतो. पलीकडे उमरग्याच्या दिशेला जाणारे एक ट्रकही असाच दरोडा टाकून त्यांनी उभा केला होता. त्यांना सुद्धा प्रचंड मारहाण झाली होती. आमच्या गाडीच्या समोर उभा असणारा माणूस काचा उघडा, गाडीचा दरवाजा उघडा म्हणून जोरजोरात धमकावू लागला. आजूबाजूने हल्लेखोर चाकू, कोयता, कुऱ्हाडी आणि काठ्या घेऊन गाडीच्या काचा फोडण्याचा प्रयत्न करतच होते. गाडीत बसलेले सगळेच प्रचंड घाबरले होते. तेवढ्यात एकाने पाठीमागून येऊन मागची काच फोडली. त्या क्षणी समोर असलेला दरोडेखोर आणि इतर सगळेजण पाठीमागून गाडीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी माझ्या भावाने समोरून दरोडेखोर सरकल्यामुळे गाडी स्पीडमध्ये पुढे नेली आणि फास्ट पळवत सोलापूरच्या दिशेला आणली आणि कसे बसे सर्वांचे प्राण वाचवले. या भयानक घटनेमुळे आम्ही सगळेच ह- पूर्ण हादरून गेलो आहोत. तिथून कसं तरी जीव वाचवत माझा भाऊ आणि गाडीतले इतर सगळे थोडेसे पुढे आले आणि पुढे येऊन त्यांनी एकशे नंबर बारावरती संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. त्यावेळी तिथून अजब उत्तर मिळाले. त्यांनी सांगितले की तिथेच थांबा, आम्ही येत आहोत. त्यांचं उत्तर ऐकून आम्हाला हसावं की रडावं तेच कळत नाहीये. तिथेच थांबा म्हणजे त्या दरोडेखोरांकडून जीव गमावून घ्या, मार खावा, तोपर्यंत आम्ही सगळे झाल्यावर येतोच तिथे, असा अजिबात होत नाही बरं. या घटनेनंतर तिथून निघून थेट सोलापूर शहरामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोरच गाडी उभा केली.
स्वतःचा जीव एवढ्या भयानक परिस्थितीतून वाचवून आल्यावर कळत नव्हते नेमकं काय करावं. यासाठी थोडा वेळ गाडी बाजूला लावली आणि पाणी पिऊन थांबले. तेवढ्यात एक ट्रॅफिक पोलीस तिथे आले. त्यांनी त्यांना माझ्या भावाने सगळी हकीकत सांगितली. विचारले की तुम्ही कोण, यावर कारवाई का करत नाही? त्यांनी उत्तर दिलं की आम्ही तिथेच राहतो, त्यामुळे आमचा जीव धोक्यात येईल, आम्ही काही बोलू शकत नाही, तुम्ही बोला, तुम्ही आवाज उठवा. आपण जर सोलापूर उमरगा किंवा उमरगा सोलापूर प्रवास करत असाल तर सावध राहा. या रोडवर दिवसाढवळ्या गाड्या अडवून दरोडेखोर लोकांना लुटत आहेत. तुमचा जीव घ्यायलाही लोक मागे पुढे पाहत नाहीत. निव्वळ दैव बलवत्तर म्हणून आमच्या घरचे सुखरूप आहेत. भयानक घटनेने आम्ही हादरून गेलो आहोत. या हायवेवर प्रवास करणाऱ्यांना सावध राहावे म्हणून ही पोस्ट केली आहे.